सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा 1 जून रोजी वाढदिवस आहे. या वाढदिवसाचे औचित्य साधून मातोश्री तानुबाई दगडू खाडे इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज मिरज आणि मातोश्री तानुबाई दगडू खाडे पब्लिक स्कूल मालगाव यांच्या संयुक्त विद्यमाने MTDK run स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. शहरातील मिशन हॉस्पिटल चौकातून ही स्पर्धा रविवार दिनांक 2 जून 2024 रोजी पहाटे 5:30 वाजता सुरू होणार आहे. ही स्पर्धा वयोगटानुसार 3 गटांमध्ये घेण्यात येणार आहे. यामध्ये 10 किलोमीटर मिशन चौक मिरज ते अलदार चौक विश्रामबाग परत मिशन चौक मिरज, 5 किलोमीटर मिशन चौक मिरज ते भारती हॉस्पिटल चौक मिरज परत मिशन चौक मिरज, तर 3 किलोमीटर मिशन चौक मिरज ते कृपामयी हॉस्पिटल मारुती मंदिर मिरज परत मिशन चौक मिरज अशा मार्गावरून होणार आहे. 10 किलोमीटर सकाळी 6 वाजता, 5 किलोमीटर सकाळी 7 वाजता तर 3 किलोमीटर सकाळी 7:30 वाजता सोडण्यात येईल. विजेत्या स्पर्धकांना ट्रॉफी, मेडल, सर्टिफिकेट देण्यात येणार आहे. या स्पर्धेसाठी जवळपास 500 स्पर्धकांनी आपली नोंदणी केली आहे, अशी माहिती मुख्याध्यापिका संगीता पाटील यांनी दिली आहे. तसेच या स्पर्धेमध्ये सर्वांना सहभागी होण्याचे आवाहन संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्वाती खाडे यांनी केले आहे. या स्पर्धेसाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष पालकमंत्री तथा कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, संचालिका सुमनताई खाडे, प्रशांत खाडे यांचे मार्गदर्शन आणि सहकार्य मिळत आहे.
नमस्कार. Matoshri Tanubai Dagdu Khade English medium school Miraj आणि मातोश्री तानुबाई दगडू खाडे पब्लिक स्कूल मालगाव या दोन्ही शाळेंच्या वतीने 1 जून या दिवशी पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा वाढदिवस असतो आणि त्या दिनाचं औचित्य साधून आम्ही MTDK run हा इव्हेंट आयोजित केला आहे. हा इव्हेंट मिशन चौक ते सांगली या ठिकाणी असणार आहे. 3 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटर असे या प्रकारचे टप्पे असणार आहेत. वयोगटसुद्धा त्याच्यामध्ये दिला पॉम्पलेट आम्ही ब्रोशर सगळीकडे शेअर केला आहे ऑलरेडी. सो प्रत्येकाने याच्यामध्ये आवर्जून सहभाग घ्यावे अशी सगळ्यांची इच्छा आहे, कारण MTDK run हा फक्त एक इव्हेंट असं नाही, कारण शारीरिकदृष्ट्या सर्वांनी तंदुरुस्त असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी लहानापासून ते मोठ्या वृद्धापर्यंत आम्ही हा इव्हेंट आयोजित केला आहे. तरी सगळ्यांनी याच्यामध्ये पार्टिसिपेशन करून आपलंही आमच्या MTDK रनमध्ये सहकार्य असावं अशी माझी विनंती आहे. नमस्कार.